आपल्या तालुक्याचे तहसीलदार नागटिळक साहेब हे या ठिकाणी उपोषणस्थळी आले आणि आपले पी I Manchar police स्टेशनचे कंकाळ साहेब हे देखील त्या उपोषणस्थळी आले आणि त्यांनी मला विनंती केली की तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या. पण मी त्यांना सांगितलं की लोकप्रतिनिधींनी जरी आमच्याकडे पाठ फिरवली असती, तालुक्याचे सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी खरं पाहिलं तर आमच्या उपोषणाच्या ठिकाणाहून ते काल पाच वाजता गेले, पण त्यांनी आम्हाला भेटायला पाहिजे होतं, आमच्या मागण्यांबाबत चर्चा करायला पाहिजे होती. पण वळसे पाटलांना निवडणुकीचं पडलं आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं काहीही पडलेलं नाही. आणि मग तहसीलदार साहेबांनी प प्रशासनामार्फत आमची भेट घेतली आणि मला खूप विनंती केली की तुमची तब्येत खूप डाऊन झालेली आहे, माझे सहकारी संतोष पवार यांची तब्येतसुद्धा खूप खालावलेली आहे आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही तुमच्या जीवाशी नका खेळू. मग मी त्यांना म्हटलं, माझे नेते राजू शेट्टी साहेब जे मला सांगतील त्या पद्धतीने मी पुढची भूमिका घेईल. मी राजू शेट्टी साहेबांना फोन लावून दिला आणि तहसीलदार साहेबांशी राजू शेट्टी साहेबांनी बोलणं केलं आणि त्यानुसार गुरुवारी दहा तारखेला म्हणजे तीन दिवसांनी प्रांत कार्यालयामध्ये हे जे सगळे प्रश्न घेऊन मी उपोषण करत होतो आणि माझे सहकारी उपोषण करत होते, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये प्रांत कार्यालयामध्ये गुरुवारी दहा तारखेला वरिष्ठ सगळ्या अधिकाऱ्यांची मीटिंग लावलेली आहे आणि जे अधिकारी अधिकाऱ्यांच्या लेवलचे विषय आहेत ते त्या ठिकाणी सोडवण्याचा शब्द त्यांनी मला दिला आणि जे शासन स्तरावरचे विषय आहेत त्या संदर्भात देखील आमच्या विभागा त्या त्या विभागामार्फत त्या ठिकाणी पाठपुरावा करून तुमच्या या प्रश्नाला न्याय देण्यासाठी आम्ही भूमिका घेऊ असा शब्द प्रा तहसीलदार साहेबांनी दिला, राजू शेट्टी साहेबांना दिला. राजू शेट्टी साहेब मला म्हणाले की स्वतःच्या जीवाची काळजी घे, सर सलामत तो पगडी पचास. आणि आम्ही जरी हे उपोषण स्थगित केलं असलं आत्ता तरीसुद्धा या प्रश्नावर लढाई ही सुरूच राहणार आहे, आमचा संघर्ष हा सुरूच राहणार आहे. जोपर्यंत हे सगळे प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आमचा संघर्ष सुरूच राहणार आहे. आणि आज गांधींचं रूप, गांधींच्या मार्गानं आम्हाला पाहिले, पण भगतसिंगाचा रूपानं सुद्धा आम्ही पुन्हा परत मैदानात उतरणार आहोत. आणि जोपर्यंत हे प्रश्न मार्गी लागत नाही, इथल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, गोरगरिबांना कष्टकऱ्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत ही आमची लढाई अशीच सुरू राहणार आहे.
आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तोपर्यंत तुमचं ह्या सगळ्या आंदोलनात दखल घेतली असती मग असती तरीही तर तुमच्याकडे कुणीही आलं नाही. त्यातल्या त्यात आता हे जर नि निवडणुका जर उरकून गेल्या तर पुढं तुमच्या मागण्या मान्य होतील का?
नाही नाही तेच तर त्यांना करायचं आहे. आज पाण्याचे प्रश्न असतील, कळमोडी, म्हाळसाकांत, शिरूरच्या बारा गावांचा प्रश्न, पांडवदऱ्याचा प्रश्न आणि कळमजाई आदिवासी भागातील योजना, या योजना अनेक वर्ष फक्त लोकांना झुलवत ठेवलं आहे, त्याचं फक्त राजकारण झालं आहे आणि त्याचे पुरावे पण माझ्याकडे आलेले आहेत. आज सद्यस्थिती काय आहे, या कुठल्याही योजना मार्गी लागणार नाहीत. फक्त गाजर दाखवण्याचं काम या भागातल्या शेतकऱ्यांना त्यांनी केलेला आहे आणि लोकांना भुलवून फसवून आत्तापर्यंत निवडणुकीमध्ये वळसे पाटलांनी पस्तीस वर्ष या ठिकाणी या तालुक्यावर राज्य केलेलं आहे. आणि सगळेच बाकीचे प्रश्न म्हणून बिबट्याचा प्रश्न एवढा गंभीर बनलेला आहे की रोज आपण पाहतोय कोणाचा ना कोणाचा मृत्यू होतोय, कोणाची पाळीव जनावरं त्या ठिकाणी खाल्ली जात आहेत, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होतं आहे आणि प्रचंड भीतीचं वातावरण शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आहे, शेतामध्ये काम करणाऱ्या माता भगिनींमध्ये आहे. याबाबत सुद्धा ते गप्प आहेत. आणि बाकीचे ऊसाचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो दोन दोनशे त्रेसष्ट रुपयाचा हिशोब आम्ही राजू शेट्टी साहेबांनी सांगितला होता, त्याची मागणी घेऊनच खऱ्या अर्थानं आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो. ती मुख्य आमची मागणी होती. परंतु कारखान्याला आम्ही त्याच्या संदर्भात पत्रही दिलं होतं, वळसे पाटलांना सुद्धा पत्रव्यवहार केला होता, पण ते एक चकार शब्द बोलले नाहीत. राजू शेट्टी साहेबांशी बोलतो असं म्हटले, पण राजू शेट्टी साहेबांशी ते आकड्याचा खेळ खेळायला लागल्यानंतर राजू शेट्टी साहेबांनी स्पष्ट शब्दात त्यांना सांगितलं, मी मला कॉस्ट ऑडिट करायला लावू नका, कॉस्ट ऑडिट करायला लावू नका म्हणताच त्यांची बोलती बंद झाली. आणि जो हिशोब राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सांगितलेला आहे तो हिशोबावर आम्ही ठाम आहे आणि अधिकचे अजून दोनशे त्रेसष्ट रुपये शेतकऱ्यांनी त्यांनी दिले पाहिजे. आता त्यांनी प्रामाणिकपणे शब्दाप्रमाणे वागावं आणि हे वरचे पैसे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना द्यावेत. विजेच्या प्रश्नाच्या संदर्भात सुद्धा शांताराम बांगर साहेब जे कार्यकारी अभियंता आहे त्यांच्याशी सुद्धा सकारात्मक चर्चा झाली. तोही निर्णय बऱ्यापैकी लवकरात लवकर दिवसा वीज देण्याचा सोलरच्या प्रकल्पाच्या माध्यम प्रोजेक्टच्या माध्यमातून त्यांनी आम्हाला सांगितलं की लवकरात लवकर आम्ही दिवसा वीज देण्याचा प्रयत्न करू आणि रात्रीचं जे टाईम टेबल थ्री फेजचं आहे ते सुद्धा बदलून देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. अशा काही प्रश्नांच्या बाबतीमध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि काही प्रश्न प्रलंबित आहे. त्या बाकीच्याही प्रश्नावर आम्ही त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये संघर्षाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून भूमिका घेऊ आणि वेळप्रसंगी शासन स्तरावर देखील याचा पाठपुरावा मंत्रालय स्तरावर देखील आम्ही करू.